तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. काल मस्साजोगचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांचे पाचवे मासिक होते आणि त्यांच्या पाचव्या मासिकाच्या दिवशीच त्यांची मुलगी वैभवी देशमुख यांचा वाढदिवसही होता. आता आपल्या वाढदिवसाच्या दिवशीच आपल्या वडिलांचे मासिक घालणे हे इतके अवघड काम आहे की ज्याचा आपण विचारही करू शकत नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या वडिलांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी, त्यांना न्याय मिळावे म्हणून आंदोलनामध्ये सामील होऊनही बारावीला पंच्याऐंशी टक्के वैभवी देशमुख यांनी मिळवले आहेत. हल्लीच बारावीचा निकाल जाहीर झाल्यानंतर त्यांना मुख्यमंत्र्यांकडूनही अभिनंदनास्पद फोन आले होते.
खरंच हा खूप दुःखाचा प्रसंग आहे. याच्या अगोदर आम्ही हे प्रसंग म्हणजे याची कल्पना देखील केली नव्हती. आज माझा वाढदिवस असताना मला माझ्या वडिलांचं मासिक घालावं लागतंय. ही आमच्यासाठी सर्वात मोठी आणि या जगातली सर्वात मोठं दुःख आहे की आम्हाला हे आज करावं लागतंय. एका साईडने आनंद असताना आम्हाला या दुःखाच्या पायरीतून जावं लागतंय. कालचा हा लागलेला रिझल्ट सुद्धा माझ्या वडिलांच्या आशीर्वादाने आणि या पूर्ण महाराष्ट्राने दिलेल्या साथीमुळेच हा चांगला देखील लागलेला आहे. आज वाढदिवसानिमित्त हे गिफ्ट येत आहेत, पुष्प येत आहे, पण हे घेण्याची मनातून म्हणजे इच्छाच नाहीये, कारण की माझे वडील आज माझ्यासोबत असते तर त्यांच्या आशीर्वादाची थाप माझ्या पाठीवर पडली असती. म्हणून जे माझे आलेले गिफ्ट आहेत ते मी माझ्या वडिलांच्या चरणी अर्पण केलं. आणि त्यांच्या गेल्या वर्षीचे त्यांचे माझ्यासोबतचे वाढदिवसाचे फोटो पाहून खरंच आज खूप दुःख होतंय. ते जर आज माझ्यासोबत असते तर मला आज ज्या शुभेच्छा येतात त्यांच्यापेक्षा जास्त त्यांची एक शुभेच्छा भेटली असती तर मला त्यामध्ये खरंच खूप आनंद वाटला असता. म्हणून पूर्ण महाराष्ट्राची तर साथ आहेच, पण ते मला माझे वडील नंतर आणून देऊ शकत नाहीयेत. म्हणून या महाराष्ट्राकडे मी हात जोडून आणि पाया पडून विनंती करते की माझ्या वडिलांना फक्त तुम्ही लवकरात लवकर न्याय मिळवून द्या.